नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आपण पाहणार आहोत तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी, कोंडे या गावात ही आजची 5.5 एकर संपूर्ण माती भागात असणारी प्रॉपर्टी आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ही आजची प्रॉपर्टी गुड लोकेशनला असून यात आपल्याला मिळकतीकरिता मालकांनी झाडांची लागवड केलेली आहे. आता आपण यात बघितलं तर या प्रॉपर्टीला संपूर्ण मालकांनी दगडी चिऱ्याचे वॉल कंपाऊंड केलेले आहे. चला तर पाहूया या प्रॉपर्टीत मालकांनी कोणत्या झाडांची लागवड केलेली आहे. यात आपण बघतोय काजूची झाडं चांगल्या प्रकारे असून याची लागवड मालकांनी 500 कलमं केलेली आहे. आणखी यात आंब्याची कलमे 70 आहेत आणि नारळाची एक छोटी वाडी आपल्याला मिळत आहे, तीही नारळाची झाडे 10 आहेत. मित्रांनो, आणखी या प्रॉपर्टी संबंधित माहिती जाणून घेण्याच्या अगोदर या प्रॉपर्टीचा आपण सिनेमॅटिक व्हिडिओ पाहूया. मित्रांनो, आता आपण यात बघितलं की ही प्रॉपर्टी डांबरी रस्त्यापासून 50 ते 60 मीटर अंतरावर आहे. या प्रॉपर्टीला कायदेशीर रस्ता मालक करून देणार आहे, त्यामुळे आपल्या या प्रॉपर्टीला डांबरी रोड टच होणार आहे. मित्रांनो, ही प्रॉपर्टी अगदी शांतता आणि निसर्गाच्या कुशीत बसलेली आहे.
आपण या प्रॉपर्टीत बघितलं, आपल्या या प्रॉपर्टीच्या जवळ वाडी वस्ती आहे. या प्रॉपर्टीत पाण्याची सोय केलेली आहे, म्हणजेच मालकांनी यात एक सुंदर बाराही महिने पाणी असणारी विहीर यात केलेली आहे. लाईट आपल्या प्रॉपर्टीला लागून आहे. तर मित्रांनो, आपण यात कोकणी घर बांधून राहू शकतो किंवा एक फार्म हाऊस बांधू शकतो. आता आपण या प्रॉपर्टीपासून फुणगूस मार्केट 4 किलोमीटर अंतरावर, मुंबई टू गोवा हायवे 15 किलोमीटर अंतरावर, CNG pump 6 kilometre अंतरावर आहे. तर या प्रॉपर्टीची मालकांनी केलेली किंमत 60 लाख, नक्कीच थोडीफार निगोशियल आहे. तर ही आजची सुंदर आणि कोकणातली अशी निसर्गरम्य वातावरणात वसलेली प्रॉपर्टी आपल्याला आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा. मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.